चला तर मंडळी, तीच तीच डाळ खाऊन जर तुम्हाला खरंच कंटाळा आला असेल तर आपण एक नवीन पद्धतीने एक डाळ बनवूया. त्याला म्हणतात गोडी डाळ. ही मालवण साईडला भरपूर बनली जाते. यासाठी लागणारं साहित्य म्हणजे 1 वाटी तूर डाळ, हे मी 2 माणसाप्रमाणे घेतलेली आहे. 1 टोमॅटो वापरते आहे आणि थोडी हळद घालून मी ह्याच्या 4 ते 5 शिट्ट्या देऊन मी कुकरला चांगली शिजून घेतली आहे. आता वाटपासाठी लागणारं साहित्य म्हणजे अर्धी वाटी खोबरे घेतले आहे, ओले खोबरे, अर्धा कांदा घेतला आहे, 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे आणि अर्धा चमचा जिरे घातले आहे. मी धणेही ॲड केले आहे. धणे ऑप्शनल आहे, काही जणं घालतात आणि काही नाही. आणि ह्याला चांगलं बारीक वाटून मी हे सगळं वाटण मी डाळीमध्ये ॲड केलेले आहे. वाटण ॲड केल्यानंतर ही डाळ चांगली मिक्स करून घ्या आणि याच वेळी ह्यात चवीप्रमाणे मीठ घालून त्याला 2 ते 3 उकळी आणा. उकळी आल्यानंतर हे एका पातेल्यात काढा. ह्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घाला आणि ह्याला सर्व करा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, कॉमेंट करा. धन्यवाद.